श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर सगळ्यांना हॅप्पी संक्रांती. बघा आमच्या झाडाला किती मस्त असं छान फुलं लागल्यात. आता मी हे तोडून घेते आणि गजरा करते लेवायला. आणि हे सकाळचं वातावरण छान. तर आज रांगोळ काढाली आहे मस्तपैकी छान संक्रांतीची पतंग. पतंग तर दिसलाय, आता पुढं काय काय आहे बघूत. हाय का नाही दीदी? हे गोल का आहे? गोल ते पतंग आहे, हे गोल डिझाईन आहे का? तर मस्त असं छान पतंगाची रांगोळ काढायली आहे दीदी. आणि नाव पण टाकायली आहे मध्ये, शुभ संक्रांत, शुभ मकर संक्रांती टाकते का आता संक्रांती टाकते बघूया. तर आता हे शुभ झालं, तर मस्त आले छान. मला तर एवढं मस्त नाही येत होतं. मग आता मी दुसऱ्या बारीस छापेच घेऊन येणार आहे. आणि आता इथं शुभ, आता हे संक्रांती, संक्रांती. तर म्हणूनच मी थांबले सकाळी रांगोळ काढायची. म्हणलं आता दीदी कोणच छान रांगोळ काढून घ्यावं. तर हे संक्रांती बघा किती छान आणि मस्त रांगोळ आली आहे. तर संक्रांतीच्या कोण कोण रांगोळी कोणत्या कोणत्या काढल्यात त्यांनी कमेंट करून सांगा. आणि आमची पण रांगोळ कशी आली आहे ते पण सांगा. बघा किती मस्त. आता हे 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 आता पानं, तर मस्तपैकी छान असे पानं काढायली आता. आणि माझ्या हातावरची पण डिझाईन दीदीनेच काढली आहे. खूप छान असं मस्त डिझाईन पण येत्यात, रांगोळी पण येते. आता मला तर नाही जमत एवढी रांगोळ चांगली काढायला, येते आता पण एवढे असं छान हात नाही बसला माझा. तर मस्त असं गोल छान पानं पानं आल्यात, किती मस्त. आता त्याच्यात हिरवा कलर भरायचे का बघा, थोडा वलसर आहे कलर, थंडीमुळं झालाय का काय की काय माहीत. तर असा कलर भरून घ्यायचे पानामध्ये हिरवा.
तर संक्रांती आज एकादशी एकादशी म एकादशी दिवशी आलेली आहे. तर एका तर संक्रांतीला आता आपल्या देवाला निवद नाही चालणार, तर शाबू बगर असं शेंगदाण्याचे लाडू असं नैवेद्य नैवेद्य बनवून देवाला चा आपण हे करता ठेवूत. तर आज काय एकादशीमुळं पुरणपोळीचं नैवेद्य नाही चालणार.
झाली बघा रांगोळ. हाय का नाही ग दीदी? हाय का नाही?
कसली संक्रांत आली काय माहीत.
कलर भरणं झालं आता. आता थोडं डेकोरेशन झालं.
तर मस्तपैकी छान अशी रांगोळी झालेली आहे.
आता साईडला काय तर काढ की, नुसती रांगोळच काढणे.
बघा किती छान मस्त पानं पानं खूप छान रांगोळी आली आहे. आणि तुम्ही पण सांगा नक्की कमेंटमध्ये छान आली आहे का नाही.
वरी वरी ह्या साईडला, ह्या एक आणि ह्या एक साईडला. हां,
आता साईडला.
गायचे पाय.
उद्या जाऊ का रात्री जाऊ आता?
कुठं राशनला जा की माय.
होते दे.
हां देते.
दे की जा ना बघ आता मग कसलं करायला.
बघा मस्तपैकी छान अशी रांगोळ झाली आता. शुभ संक्रांती. मस्त अशी रांगोळ झाली आहे, दीदीनं काढली आहे. आणि आता तुळशी पुढं पण काढाली आहे रांगोळ. इकडं मस्त झाडं लागायला फुलं लागल्यात. आणि आता देवपूजा पटकन करून घेऊ सणासुदीची लवकर. आणि मस्त अशी छान रांगोळ. त्याच्यात ठिपक्यात कलर घाल की थोडा, पांढरा शिपट झाले.
हम्म. छान. इकडं दारा चौकटीपाशी बघा, उंबऱ्यापाशी असं छान मस्त लक्ष्मीचे पावलं. तिकडं पण काढली आहे, इकडं पण काढली आहे दीदीनी. खूप छान रांगोळ बी काढली आहे. बघा किती मस्त असं पावलं आहे इथं. आणि इकडं तुळशीपाशी पण छान रांगोळ काढली आहे. परत इकडं पण छान काढली आहे. आणि मस्त असं सूर्य निघायला आहे. नऊ वाजल्या तर आज वातावरण बी आज ही आहे थोडं, काय म्हणतात तर आभाळ आहे आभाळ. चला मग आता बाय सगळ्यांना.